Mahabharat आतील कर्ण, त्याचं पात्र, Mahabharat आतीलच एकलव्याचं पात्र आणि Mahabharat आतील बाकीच्या सगळ्या पात्रांवरती जातीयवादाचा आरोप हा नेहमी घडत आलेला आहे. म्हणजे अर्जुन जातीयवादी वागला, द्रोणाचार्य जातीयवादी वागले. अर्जुनापेक्षाही द्रोणाचार्यावर जास्त भर असतो, कारण द्रोणाचार्य ब्राह्मण असतात. कर्ण, एकलव्य यांच्या निमित्ताने हिंदू धर्माला ठोकण्याची एकही संधी हे लिब्रांडू सोडत नाही. सूतपुत्र म्हणून कर्णाची वाईट अवस्था करून टाकली असं नेहमीच सांगितलं जातं. आता हे सूतपुत्र म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे? सूतपुत्र म्हणजे अशाच उपहासाचं पात्र होता का? सूतपुत्रांना सन्मान नव्हता का? कर्णासोबत सूतपुत्र म्हणून अपमानजनक वागण्यात आलं असंच वागण्याची काही पद्धत होती का? या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. त्यासाठी पहिल्यांदा सूतपुत्र म्हणजे काय हे समजण्याआधी सूत म्हणजे काय हे समजणं आवश्यक आहे. मुळात सूत हा शब्द सारथीसाठी असावा अशी एक शक्यता आहे. जो सारथ्याचा मुलगा तो सूतपुत्र, पुत्र सूत, सूत म्हणजे सारथी आणि सारथ्याचा मुलगा म्हणजे सूतपुत्र. कर्ण हा एका सारथ्याचा मुलगा होता, अधिरथ नावाचा सारथी, ज्याने पुढे धृतराष्ट्राच्या म्हणजे Mahabharat आतील हस्तिनापूर राज्याच्या सम्राटाच्या सारथी होण्याची धुरा संजयावरती सोपवलेली होती. अर्थात अधिरथ आणि संजय दोघंही धृतराष्ट्राचे अत्यंत जवळचे सारथी होते. एवढाच सूतपुत्र असा अर्थ होत नाही, कारण सूतपुत्र असल्याच्या अनेक कथा Mahabharat मध्ये आहेत, अनेक पात्र Mahabharat मध्ये आहेत. क्षत्रिय पुरुष आणि ब्राह्मण स्त्री यांचा विवाह झाला आणि त्यांच्या विवाहातून पुत्ररत्न प्राप्त झालं तर त्यालाही सूतपुत्र म्हटलं जात होतं. म्हणजे कर्णाची आई ब्राह्मण होती, कर्णाचे पिता क्षत्रिय होते. क्षत्रिय म्हणजे केवळ राजा नव्हे, क्षत्रिय म्हणजे लढवय्या समाज.
जो लढण्याचं काम करत होता. कर्णाचे आई वडील हे ब्राह्मण आणि क्षत्रिय असल्यामुळे याला सूतपुत्र असं नाव मिळालं. मग असं सूतपुत्र असणं म्हणजे सन्मानाला पात्रच नाही असं होतं का? नाही. कारण जेव्हा कर्णाला मैत्री खातर दुर्योधनाने अंगराज कर्ण केलं, राजा केलं, अंगदेशचा प्रमुख केलं, तेव्हा हस्तिनापूर साम्राज्यातल्या कोणीही त्यावर आक्षेप घेतला नव्हता. याचा अर्थ सूतपुत्र राजा बनू शकत होता. बरं, सूतपुत्र राजा बनू शकत होता आणि सूतपुत्री राजाच्या घरी जाऊ शकत होती. यासाठी तुम्हाला म्हणजे पांडवांच्या मनामध्ये सूतपुत्रांच्या विषयी घृणा होती, जातीयवादी भावना होती, हे जर खरं वाटत असेल तर अभिमन्यूची पत्नी उत्तरा, उत्तराची आई सुदेष्णा, जी विराट राजाची पत्नी होती, ती सुदेष्णा सुद्धा एक सूतपुत्री होती. क्षत्रिय राजा, ब्राह्मण आई यांची ती कन्या होती आणि ती विराट नरेशाची पत्नी होती. म्हणजे सूतपुत्राचा विवाह, सूतपुत्रीचा विवाह राजाच्या कुळामध्ये होत होता. लक्षात येते ना? विवाहाला अडचण होती ना राजा बनण्याला अडचण होती. हाच सूतपुत्र कीचक, सुदेष्णाचा सख्खा भाऊ, विराट राजाचा सरसेनापती होता. म्हणजे सूतपुत्र सरसेनापती म्हणून सुद्धा काम करू शकत होता. का आपण त्या पात्रांवरती काहीच समजून न घेता आरोप करत असतो? ना आपण सुदेष्णा समजून घेतली, ना आपण कीचक समजून घेतला. ज्या Mahabharat आची कथा व्यासांनी लिहिल्यानंतर उग्रश्रवा सौती मुनींनी सगळ्या जगाला सांगितली, ते सुद्धा एक सूतपुत्र होते. सूतपुत्र राजा होऊ शकत होता, सूतपुत्री राजाची पत्नी होऊ शकत होती, सूतपुत्र सौती ऋषी होऊ शकत होते. अहो, राजाचे घनिष्ठ मित्र होण्याचं काम या सूतांवरती होतं. म्हणजे अभिरथ, संजय धृतराष्ट्राच्या अत्यंत जवळचे होते. सूत म्हणजे सारथी, आणि सारथी निम्नवर्गीय असेल, जरा त्याच्या पुढे जाऊ अजून, म्हणजे चला ठीक आहे, विवाह काय कसाही होऊ शकतो, काय तुम्ही असं म्हणू शकता. आपण त्याच्या कामावर जाऊया. सूत म्हणजे सारथी हा शब्द आपण पक्का पकडूया.
राजाचा सारथी असणं हे निम्नवर्गीय काम असेल आणि संबंधातून प्रेम वाढतं म्हणून अभिरथ आणि संजय दोघंही धृतराष्ट्राच्या जवळचे झाले असतील तर सारथी होणं हे हलकं काम आहे. मग हलकं काम भारी माणसं करणार नाहीत, करतील? कर्णाच्या म्हणजे सूतपुत्राच्या रथाचं सारथ्य मद्र देशाचे राजा शल्य करत होते. सूतपुत्राचा सूत होण्याचं काम शल्यानी केलं होतं. काम हलकं असेल? त्याच्याविषयी वाईट मत असेल? नाही ना? बरं, हे सोडा. जगाचा पोशिंदा भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाचा सारथी म्हणून येतो, अर्जुनाचा रथ चालवतो. काम हलकं असेल? त्याच्याविषयीची निम्नवर्णीय भावना असेल? नाही ना? देव सारथी होऊ शकतो, सम्राट सारथी होऊ शकतो, सारथ्याची कन्या सम्राटाची पत्नी होऊ शकते, सारथ्याचा पुत्र एखाद्या देशाचा राजा होऊ शकतो, एखाद्या देशाचा सेनापती होऊ शकतो. मग त्याच्याविषयी निम्नतेची भावना आली नेमकी कुठून? कोणीतरी एखाद्या लिब्रांडू पुरोगामी विचारधारेच्या माणसांनी जातीयवाद पसरवायचा आहे म्हणून कर्ण सूतपुत्र होता, निम्नवर्गीय होता, निम्नवर्णीय होता, म्हणून त्याच्यावर अन्याय झाला अशी हकाटी पिटली आणि तीच हकाटी आम्ही पुढे घेऊन चालत आलो. पण सांगितलं नाही की सारथी सुद्धा प्रतिष्ठेचं रूप होता. सूत म्हणजे क्षत्रिय नवरा आणि ब्राह्मण पत्नी यांना म्हटलं जात होतं. आपण नाही सांगणार. अहो, कृष्णानं आपल्या स्वतःकडे तर सारथ्य घेतलंच घेतलं, पण जेव्हा अर्जुनाला सुभद्रेचं हरण करायचं होतं तेव्हा अर्जुनाच्या रथाचं सारथ्य सुद्धा आपल्या बहिणीकडे दिलं, सुभद्रेकडे दिलं. सुभद्रेला सांगितलं, तू सारथी होऊन रथ चालव. देव स्वतः सारथी होतो, आपल्या बहिणीला सारथी करतो. मद्र नरेश शल्य सारथ्याचं काम अगदी अभिमानानं करतात, आनंदानं करतात, सारथ्याच्या पुत्राचे सारथी होतात.
उग्रशवा सौती मुनी सारथी असतात, सूतपुत्र असतात, कीचक सूतपुत्र असतो, विराटाची पत्नी सूतपुत्री असते. मग अशा वेळेला कर्णावर सूतपुत्र म्हणून अन्याय झाला अशी हाकाटी का पिटायची? बरं, एकूण अन्यायाचे दोन प्रसंग सांगितले जातात, दोनच प्रसंग. एक प्रसंग रंगशाळेमध्ये जेव्हा द्रोणाचार्य आपल्या शिष्यांची परीक्षा घेत होते तेव्हा द्रोणाचार्याचा शिष्य नसलेला कर्ण माझी गुणवत्ता तपासा म्हणून गेला होता. सीबीएसईच्या अभ्यासक्रमात शिकलेल्या मुलांची परीक्षा चालू असताना स्टेट बोर्डच्या पोराला सीबीएसईची परीक्षा द्यायला लावता येऊ शकते का? परीक्षेचं सोडा, एखाद्या शाळेमध्ये स्नेहसंमेलन चालू आहे आणि त्या स्नेहसंमेलनात शाळेच्या नसलेल्या मुला मुलींना सहभागी करून घेता येईल का? अहो, I card बघितल्याशिवाय स्नेहसंमेलन बघायला येऊ देत नाहीत, सहभागी होण्याचा विषय वेगळा. रंगशाळेत हेच चालू होतं आणि तिथे कर्णाला आपलं श्रेष्ठत्व सिद्ध करण्याची परीक्षा देण्याची अनुमती कशी बरं देता येईल? उलट तिथे कर्ण चुकतोय. जिथे आपण शिकलोच नाहीत तिथे परीक्षा द्यायला का जायचं? बरं, ती हस्तिनापूरच्या साम्राज्याच्या राजपुत्रांची परीक्षा होती, परीक्षाही नव्हती ती, ती प्रजेसमोर त्यांच्या सामर्थ्याचं प्रगटीकरण होतं. हा हस्तिनापूरच्या साम्राज्याचा युवराज नव्हताच ना, राजपुत्र नव्हताच ना, त्याने तिथे जाऊन आपलं प्रदर्शन बघा म्हणण्याचं काहीच कारण नव्हतं. अकारण अनावश्यक ठिकाणी निमंत्रणाच्या शिवाय अनाधिकारानं गेलेल्या कर्णाला थांबवणं म्हणजे त्याचा वर्ण सांगून, जात सांगून थांबवणं होत नाही. हे आम्ही लक्षातच घेत नाही. मुळात द्रौपदीनं तू सूतपुत्र आहेस, मी लग्न करणार नाही असं Mahabharat आच्या मूळ कथेत कधी म्हटलंय? असं म्हटलेलंच नाहीये. कर्ण अपयशी ठरला होता आणि सगळ्यात मोठा प्रश्न आहे, द्रौपदीला आपला पती निवडण्याचा, स्वयं वर करण्याचा अधिकार आहे की नाही? का जिंकला आणि घेऊन जावं अशी अपेक्षा व्यक्त करायची आहे? Mahabharat आतल्या, Ramayan आतल्या अशाच पात्रांना पुढे करून एखाद्याच्या विषयी सहानुभूती निर्माण करून, एखाद्याच्या विषयी घृणा निर्माण करून या परंपरेवरच बदनामीचा डाग लावणाऱ्या, नरेटिव्हचं जाळं विणणाऱ्या माणसांना हे ठासून सांगायला हवं. नमस्कार.